आज मी बनवली भरलेल्या वांग्याची रस्सा भाजी. नमस्कार, मी प्रियंका, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये मी आज घेऊन आलेली आहे मस्त अशी वांग्याची झणझणीत रस्सा भाजी. भरलेल्या वांग्याची रस्सा भाजी आज आपण बघणार आहोत. स्टेप बाय स्टेप सांगणार आहे, व्हिडिओ कंटिन्यू करा. आता इथे मी काळपट रंगाची वांगी घेतलेली आहेत. बाजारामध्ये तुम्हाला गेलं तर कुठेही भेटतात, अशीच वांगी आणायची. अशी टोकदार आणि मस्त अशी वांगी मी चिरून घेतलेली आहेत. आता वांग्याची भाजीचा मसाला, मसाल्यामध्ये मी वापरलेलं आहे कांदा, टोमॅटो, लसूण, कोथिंबीर सर्व काही मी इथे चिरून घेतलेलं आहे.
आता
आता भाजीसाठी सर्व काही मसाला मी चिरून घेतला होता. आता आपण सर्व काही मसाला भाजून घेऊया. तव्यामध्ये मी तेल थोडंसं टाकलं, कांदा, टोमॅटो, लसूण आणि अद्रकीचा तुकडा टाकून सर्व काही छान असं तुम्हाला हलवून घ्यायचं आहे. मसाला भाजला ना चांगला की मेन म्हणजे वांग्याच्या भाजीला टेस्ट येते. आता त्याच्यामध्ये हलवून झालं की हळद आणि मीठ टाकलं आहे आणि वरून असं खोबरं टाकायचं. खिसलेलं होतं माझ्याकडे खोबरं. शक्यतो लोकं खोबऱ्याचा तुकडा पण करून टाकतात, म्हणजे छोटी छोटी तुकडी. तसं मी नाही केलं, मी खोबरं चिरून टाकलं. आता खोबरं झालं हलवून की त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मस्त असं कोथिंबीर टाकून पण हलवून घ्यायचं तुम्हाला. आता मसाला बघा मस्त असा आपला भाजून तयार आहे. छान असा मस्त असा मसाल्याचा वास येतोय बघा. आता एका प्लेटमध्ये मी मसाला काढून घेतला आहे गार व्हायला. आता मसाला गार झालेला आहे आपला प्लेटमधला. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असा मसाला तुम्हाला बारीक वाटून घ्यायचा आहे. चला तर मग आता प्लेटमधला मसाला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतला आहे आणि मिक्सरच्या भांड्याचं टोपण लावून छान असा मसाला मी वाटून घेतला आहे. आता मसाला वाटून झालेला आहे. तुम्ही मसाला कसा करता वांग्याच्या भाजीसाठी हे पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी असाच बनवते. तुम्ही वांग्याच्या भाजीसाठी मसाला कसा बनवता व तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने मसाला बनवला जातो हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता मी मस्त अशी वांग्याची भाजी बनवण्यासाठी वांगी चिरून घेतली आहेत. आता वांगी काय मी भरलेली तुम्हाला दाखवली नाहीत, वांगी पण भरून घेतली. चला आता वांग्याच्या भाजीला फोडणी देऊ. भाजीला फोडणी देण्यासाठी सर्वात अगोदर कढईमध्ये तुम्हाला 1 ते 2 पळी तेल टाकायचं आहे आणि वांगी भरून शिल्लक राहिलेला मसाला तुम्हाला तेलामध्ये टाकायचा आहे. आता मसाला लालसर तुम्हाला छान असा हलवत राहायचा आहे. आता मसाला आपला लालसर भाजून तयार आहे. आता मसाला लालसर भाजला की त्याच्यामध्ये तुम्हाला धनेपूड टाकायचे आहे 1 चमचा, अर्धा चमचा तुम्हाला हळद टाकायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं आहे आणि 1 चमचा काळं तिखट टाकायचं आहे आणि एक चमचा गरम मसाला टाकायचा आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मस्त असा मसाला छान असा हलवून घ्यायचा आहे. मस्त असा मसाला हलवून घेतला आहे. आता थोडासा मसाला शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि छान असा मसाला शिजू द्यायचा आहे 2 ते 3 मिनिटे. आणि आता मसाला शिजल्याच्या नंतर छान अशी तरी येते बघा. आता एक एक तुम्हाला वांगी भरलेली आहेत ते सोडून द्यायचे आहेत याच्यामध्ये आणि छान अशी वांगी तुम्हाला पलटून घ्यायची आहेत याच्यामध्ये. आता मी छान अशी वांगी पलटून घेतली आहेत. आता 2 ते 3 मिनिटे मी वाफेवरती तशीच वांगी शिजू दिली आणि जो मसाला राहिला होता मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याचमध्ये पाणी टाकलेलं आहे गरम केलेलं आणि अर्धा ग्लास पाणी मी वांग्याच्या भाजीमध्ये टाकलं आहे. आता भाजीला छान अशी मस्त अशी उकळी आली की वरतून अशी मस्त अशी कोथिंबीर टाकून द्यायची. तयार आहे मस्त अशी झणझणीत आपली वांग्याची भाजी. व्हिडिओ आवडला असेल किंवा ब्लॉग कसा वाटला हे पण कमेंट करून सांगा. जर खरंच माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा.